अहेरी तालुक्यातील पेरमिली परिसरातील नागरिकांना भेडसावत असलेली विजेची अडचण सोडविण्यासाठी नवीन वीज उपकेंद्र मंजूर करण्यात आले. नुकतेच अन्न व औषध प्रशासन मंत्री डॉक्टर धर्मराव बाबा आत्राम यांच्या हस्ते 3311 केव्ही नवीन वीज उपकेंद्राचे भूमिपूजन करण्यात आले. त्यामुळे पेरमिली परिसरात विजेचा लपंडाव कायमचा थांबणार आहे. सध्या पेरमिली परिसरातील 40 ते 45 गावांना भामरागड उपकेंद्रातून वीज पुरवठा केला जात आहे. भामरागड ते पेरमिलीपर्यंत येणारी वीज वाहिनी जवळपास 150 किलोमीटरपेक्षा जास्त आणि घनदाट जंगलातून आल्याने नेहमीच या परिसरात विजेचा लपंडाव होत असतो. कमी दाबाचा वीज पुरवठ्याची समस्या तर कायमचीच आहे. पावसाळ्यात तर नेहमीच बत्ती गुल होत असल्याने या परिसरातील नागरिकांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. यावर कायमचा तोडगा काढण्यासाठी पेरमिली येथे आदिवासी उपाययोजनेअंतर्गत 3311 केव्ही मंजूर करण्यात आले. 26.74 कोटी रुपयाच्या निधीतून या 3311 केव्ही उपकेंद्राचे काम केले जाणार आहे. त्यासाठी भूखंड 5411 ही जागा वन विभागाने मंजूर केली आहे. या उपकेंद्राची क्षमता 5 MVA राहणार असून या उपकेंद्रातून 11 केव्हीचे तीन वीज वाहिनी राहतील. विशेष म्हणजे या उपकेंद्राकरिता 132 केव्ही आलापल्ली उपकेंद्रातून आणि 66 केव्ही उपकेंद्रातून असे दोन 33 केव्ही वीजवाहिन्या प्रस्थापित केलेले आहे. सदर काम पूर्णत्वास आल्यास या परिसरातील बहुतांश गावातील विजेची समस्या सुटणार आहे. एवढेच नव्हे तर भामरागड उपकेंद्रावरील भार देखील कमी होणार आहे. त्यामुळे पेरमिली परिसरातील गावांसह भामरागडला देखील मोठा दिलासा मिळणार आहे.